ब्रेकनंतर खास रिपोर्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. ऐन निवडणुकीमध्ये अहिल्यानगरमधील श्रीरामपूर नगरपालिकेतलं राजकीय वातावरण तापलेलं आहे. अहिल्यानगरचे Congress जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांचं काही जणांनी मॉर्निंग वॉकला गेलेले असताना अपहरण करून मारहाण केल्याची घटना समोर आलेली आहे आणि त्यानंतर आता राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. अपहरणाचा संबंध थेट राधाकृष्ण विखे पाटलांशी Congress ने जोडलेला आहे, त्यामुळे पाहूयात यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
निवडणुकीचा काळ, Congress जिल्हाध्यक्षांना मारहाण, 30 सेकंदात अपहरण,नंतर लाथा-बुक्क्यांनी मारहाण. सीसीटीव्ही ट्रॅकसूट घालून मॉर्निंग वॉकला निघालेले हे आहेत अहिल्यानगरचे Congress चे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर. सकाळी 7:07:40 सचिन गुजर मॉर्निंग वॉकला निघाले. 7:07:50 एक चारचाकी कार आली. पहिल्यांदा पुढच्या सीटवरनं लाल हुडी घातलेला एक जण उतरला आणि सचिन गुजर यांच्याशी बोलायला लागला. तितक्यात ड्रायव्हिंग सीटवरचा आणखी एक जण उतरला आणि दोघांनी मिळून सचिन गुजर यांना जबरदस्तीनं गाडीत टाकण्याचा प्रयत्न केला. पहिल्यांदा दोघांकडनं त्यांना गाडीत ढकलण्याचा प्रयत्न झाला. सचिन गुजर जोरदार विरोध करत होते. अखेर दुसऱ्या एकानं त्यांचे पाय खेचून त्यांना खाली पाडलं आणि दोघांनीही त्यांना गाडीत कोंबलं. अपहरणाचा हा थरार 30 सेकंद चालला. हा सगळा थरार घडलाय अहिल्यानगरमधील श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीवरनं. श्रीरामपूर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 7 म्हणजेच पूर्णाबाद नगरमध्ये हा सगळा प्रकार घडला. सचिन गुजर यांचं अपहरण करून त्यांना मारहाण झाली. ऐन निवडणुकीत झालेल्या या प्रकरणावरनं आता Congress आक्रमक झाली आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरनं सुरू असलेला निवडणुकीचा प्रचाराचा टोन अचानक या किडनॅपिंगच्या मुद्द्याकडे वळलाय. Congress ने एक दिवसीय प्रचार बंद जाहीर करत आत्मक्लेश आंदोलन केलं. श्रीरामपूरच्या राजकारणात यामुळे तणाव निर्माण झालाय. आरोपींवर अपहरणाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी करत Congress ने श्रीरामपूर नगरपालिकेबाहेर आंदोलन केलं.
तो जे काही श्रीरामपूरमध्ये चाललंय दडपशाही ही अतिशय वाईट चाललेली आहे. 3 Congress च्या उमेदवारांवरती गुन्हे दाखल केले गेले, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये बसवलं गेलं, धमकावलं गेलं की तुम्ही माघार घ्या, त्यांनी माघार घेतली नाही. मग आज सकाळी Congress च्या जिल्हाध्यक्षांचं अपहरण केलं काही गुंडांनी, त्यांना घेऊन गेले जबरदस्तीने, गाडीत उचलून टाकलेलं आहे, घेऊन गेले निर्जन स्थळी. त्या ठिकाणी त्यांचे कपडे काढून मारहाण केली गेली. त्यांना जीवच मारायचं होतं, परंतु तिथं काही मॉर्निंग वॉकला लोक गेले, त्यामुळे ते वाचले आणि त्यांनी त्यांच्या मोबाईलवरती दगड टाकला, त्यांच्या डोक्यातही दगड टाकायचा होता, पण ते नशिबाने वाचलेत आमचे जिल्हाध्यक्ष.
Congress ने श्रीरामपुरातील सगळा प्रचार बंद केला. निवडणूक दहशतीच्या जोरावर लढवली जात असल्याचा आरोप Congress ने केलेला आहे. या प्रकरणामागे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असल्याचाही आरोप Congress ने केला.
नाही, हे सगळं पालकमंत्री आणि भाजपचे सगळे नेते लोक हे करतायत, कारण की मागच्या 4-5 दिवसापासून आमच्या 3 उमेदवारांना महाविकास आघाडीच्या रात्री अपरात्री पोलिसांनी जाऊन अटक केली, खोट्या नाट्या गुन्ह्यामध्ये उचलून नेलं किंवा पालकमंत्र्यांची बदनामी करता का अशी शिवीगाळ करून अक्षरशः उचलून गाडी टाकून नेऊन त्या मळीच्या वाड्याकडे टिळकनगरकडे नेऊन त्यांचे कपडे काढून त्यांना मारहाण केली. हे म्हणजे बिहार आणि UP सारखं काम झालेलं आहे की आपण स्वतःचे मत सुद्धा मांडू शकत नाही. आज खऱ्या अर्थाने संविधान दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सगळ्यांना आपलं मत मांडण्याचे स्वातंत्र्य दिलेलं आहे, परंतु हे काय चाललंय?
दरम्यान गुन्हा घडल्यानंतर श्रीरामपूर पोलीस ॲक्शन मोडवर आले असून 6 जणांच्या सहभागाची खात्री पटली. त्यातील तिघांना ताब्यात घेण्यात आलं असून अपहरणासाठी वापरलेली कारही जप्त करण्यात आली आहे. दुचाकीवरचे दोघे आरोपी गुजर यांचा माग काढत असल्याचं पुढे आलंय. सचिन गुजर यांना बळजबरीनं कारमध्ये बसवल्यानंतर कारमधील एकानं त्यांच्या डोक्याला पिस्तूल लावलं. संपूर्ण घटनेत सचिन गुजर यांच्यावर 3दा पिस्तूल रोखण्यात आलं. तसंच विवस्त्र करून त्यांना भर रस्त्यात मारहाण केली असं देखील तक्रारीत म्हटलंय. कार पुढे ओढ्याच्या रस्त्यानं दुधाळ वस्तीनं पुढे निर्मनुष्य ठिकाणच्या रस्त्यावर नेली. कार थांबल्यावर तिथं खाली उतरवलं आणि बऱ्याच दिवसांपासून तो आमच्या साहेबांविरुद्ध बोलतोय, तू महाराजांचा एकेरी शब्दात उल्लेख केल्याचं त्यांनी म्हटलं आणि पुढे 6 जणांनी मारायला सुरुवात केली. यावेळी कारच्या मागच्या सीटवर बसलेल्यांनी पुन्हा एकदा पिस्तूल ताणून धरलं होतं असं सचिन गुजर यांनी फिर्यादीत म्हटलंय. या घटनेमागे राजकीय षडयंत्र असल्याचा Congress चा आरोप असताना मारहाण करणाऱ्यांपैकी एकाचा कबुली जबाब समोर आलाय. Congress चे जिल्हाध्यक्ष गुजर यांनी निवडणुकीच्या कॉर्नर मीटिंगमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर रागाच्या भरात आपण हल्ला केल्याची कबुली शिवप्रहार संघटनेचे कार्याध्यक्ष चंद्रशेखर आगे यांनी दिली.
सचिन गुजर नावाची ती व्यक्ती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करून शिवाजी शिवाजी असा मुद्दा म्हणून जाणून बुजून तो शिवभक्तांचे मन दुखवण्यासाठी हा तो भाषणात तो वक्तव्य तिने त्या ठिकाणी तिथे केलेलं आहे. याचा राग मी हा व्हिडिओ काल संध्याकाळी सोशल मीडियावर पाहिला आणि रोज सकाळी उठून मी व्यायाम करत असतो, रनिंगला जात असतो, बेलापूर रोड येथे जात असताना मला सदर व्यक्ती सचिन गुजर तिथे दिसला. तर मी त्या सचिन गुजरला म्हटलं, अरे बाबा तू शिवाजी महाराजांबद्दल असा अपशब्द का वापरतो, अरे का रे का करतो? तो म्हणे का तुझा बाप लागतो का म्हणे तो, असं बोलला. त्याच्यामुळे माझा अजून राग अनावर झाला. मग मी त्याला 2-3 फटके तिथं बेलापूर रोडला मारले मी त्याला त्या ठिकाणी आणि मग तो तिथून निघून गेला आणि मी माझं निघून आलो तिथं. कारण की शिवाजी महाराजांबद्दल असं चुकीचं वक्तव्य आम्हाला सहन होणार नाही. आम्ही एक हिंदुत्ववादी चळवळीतील कार्यकर्ते आहोत.
अपहरण आणि मारहाण प्रकरणामुळे श्रीरामपूर नगरपालिकेच्या निवडणुकीने एक नवं वळण घेतलं. मुद्दा आता थेट छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा उभारणीवर पोहोचलाय. 4 दशकांची मागणी पूर्ण करत नुकतंच पालकमंत्री विखे पाटलांनी अश्वारूढ पुतळ्याचं काम उरकलं होतं आणि हाच मुद्दा सध्या निवडणूक प्रचाराचा केंद्रबिंदू बनलाय. पोलिसांनी काही आरोपी ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. मात्र निवडणुकीच्या उंबरठ्यावर श्रीरामपूरचं वातावरण चांगलंच तापलंय. सुनील दबंगे, NDTV Marathi, Ahilyanagar.